पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. सकाळी गांजा लावून जे सकाळी भुंकण्याचं काम करतात ते संजय राऊत त्यांच्यावर टीका करताय की एकनाथ शिंदे त्या ठिकाणी जाण्याची गरज काय? मग काय एकनाथ शिंदे साहेब थंड हवेच्या ठिकाणी जायला पाहिजे होतं का? तुमचे नेते काय अम्स्टरडॅम कुठे लंडन या ठिकाणी फिरायला गेले, त्या ठिकाणी त्यांनी जायला पाहिजे होतं का? नक्की काय? संजय राऊत उत्तर द्या, त्यांनी कुठे जायला पाहिजे होतं? सरकार तर मदत करते, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या स्वभावात आहे स्वतः ते प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात. अहो, नरेंद्र मोदी साहेब त्यांचा परदेश दौरा सोडून पुन्हा भारतात आले. अमित शहाजी स्वतः पहलगामला पोहोचले, तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांच्या मदतीला एकनाथ शिंदे साहेब पोहोचत असतील तर तुम्हाला मिरच्या का लागल्या? तुम्ही का टीका करताय? मराठी लोकांच्या अस्मितेची भाषा करणारे आपण, महाराष्ट्राच्या हिताची गप्पा मारणारे आपण का नाही दौरा सोडून आलात? अहो, साधी पाण्याची बाटली तरी तुम्ही पाठवली का हो त्या ठिकाणी? तुम्हाला काय अधिकार आहे संजय राऊत तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती टीका करण्याचा अधिकार काय? मी तुम्हाला माहिती देतो की काल पंच्याहत्तर लोकांचं ज्येष्ठ नागरिक, महिला त्या ठिकाणी विमान सरकार तर मदत करते, परंतु आम्ही आपली जबाबदारी समजून काल शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदे साहेबांतर्फे पंच्याहत्तर प्रवासी घेऊन विमान मुंबईत पोहोचलं. आत्ता दुपारी एकशे पंच्याऐंशी प्रवासी त्या ठिकाणी घेऊन या ठिकाणी विमान मुंबईत येणार आहे. रात्री सुद्धा एकशे पंच्याऐंशी प्रवासी यांचं विमान या ठिकाणी येणार आहे. आणि तुम्हाला माहित आहे का, त्यामधील जवळजवळ पंचेचाळीस लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात? काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर इतर म्हणजे पाकिस्तान आणि I S I चा अजेंडा, ते नेरेटिव्ह चालवण्याचं काम काल संजय राऊत यांनी केलं.
देशातील लोकांवर हल्ला होतो, महाराष्ट्रातील पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत, अनेक जण जखमी आहेत. आणि काल संजय राऊतांची भाषा काय होती? हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं देशात वातावरण आहे म्हणून अशा प्रकारची कृत्य होत आहेत. अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा, सरकार कुचकामी आहे. अहो, देशातील हा देशावरचा हल्ला आहे. सर्वांनी मिळून आपण देशातील पंतप्रधान असतील सरकारला मदत करायला पाहिजे, तर आपण I S आयची भाषा बोलताय.